पावर इज the Pawar आणि पवार इज द पॉवर.
च्या गटात गेले नाहीत असं अ, पक्ष अ, प्रवेश केला नाही असं बोललं जाते. नेमकं आपण कुठल्या गटात आहेत नेमकं?
अरे सर्वसामान्य कार्यकर्त्याला गटतट काय नसतं.
कारण असं बोललं जातं की
दोन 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 मिनिट दोन मिनिट बोलू दे.
समाजाला बरोबर घेऊन चालणारे एक कार्यकर्ता
पक पक्षांतर बंदीचा कायदा पक्ष
प्रेम प्रेम कोणावरती आहे तुमचं प्रेम कोणावरती आहे? शरद पवारावरती की अजित पवारावरती आहे?
आणि अं, कसं असतं तुमचे मीडियावाले आहेत ना आमच्यासारखे गरीब कार्यकर्त्याला उभे अडचणीत आणायचं काम करतात.
नाही.
मी एक गरीब कार्यकर्ता आहे.
आ- आ- असं बोललं जातं की
बरं गरीब कार्यकर्त्यालाच विचारतोय प्रेम कोणावरती आहे नेमकं शरद पवारावरती आहे की अजित पवारावरती आहे?
अरे सगळ्यांवर अं, पवारांवर प्रेम आहे माझं.
मग का- दादावरती की प- साहेबावरती?
पवार पावर इज द पवार आणि पवार इज द पॉवर.
मग कोणते पवार नेमका
पक
त्यामुळं आई अं, मोठं आपलं अं, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतले आणि तुमच्यासाठी सुद्धा मागितलं देवी माते.
हाच प्रश्न आहे आम्हाला.
आमचे मीडियावाले बांधवांचं तर इतकं प्रेम आहे माझ्यावर ते सुद्धा आनंदी राहिले पाहिजे ते सुद्धा सुखी राहिले पाहिजे.
मग दादा दादा नाराज
पक्षांतर बंदीचा कायदा.
आ?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.